नमस्कार मित्रांनो, तुमचं आम्ही डांगे चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. नवीन असेल तर मित्रांनो, आधी आपल्या चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करा. मित्रांनो, अतिशय सुंदर व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. मित्रांनो, मेन म्हणजे आपला बकासूरबद्दल मित्रांनो व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. बकासूरचा शेजारचा बैल बाहेर का जातो ह्या म्हणतात आपण मित्रांनो जाणून घेणार आहे मित्रांनो. मित्रांनो, प्रत्येक महाशिरमध्ये, औंधमध्ये, आपल्या कोळ्याच्या मैदानामध्ये आणि काल अतिशय फलटणचं नियोजन अतिशय सुंदर झालं आणि चांगल्या गाड्या बी आलेल्या मित्रांनो. मित्रांनो, आपल्या बकासूरनं गट तर आणि सुंदर अतिशय सुंदर म्हणजे सगळ्यात सुंदर गाडी पळाली मित्रांनो. मित्रांनो, गाडी तर एक नंबर पळाली मित्रांनो. आदत बैल होता सुंदर, निंबाळकरांचा आदत किंग सुंदर होता मित्रांनो. त्याला स्पीड जास्त होतं मित्रांनो. आणि मित्रांनो, सातव्या सेमीत तर तुम्ही सगळ्यांनी लढत बघितलीच असेल मित्रांनो. नेमकं काय झालं मित्रांनो, गाडी पुढं होती पण एवढं आपल्या बकासूरला एवढं स्पीड आहे, एवढं स्पीड आहे, त्या स्पीडमुळं बाहेर मित्रांनो दुसरा बैल फाटी सोडतो मित्रांनो. आणि ऐन मोक्यालाच विठ्ठल डायव्हर नानाने बघितलं तुम्ही किती प्रयत्न केला बकासूरला वळायचा, तरी बकासूर घावत नाही मित्रांनो. मित्रांनो, एवढं स्पीड आजूपर्यंत कुठल्याच बैलाला बघितलं नसेल आपण. कोळ्याच्या मैदानात गर्णिकीचा राजा आणि बकासूरचा त्या बी गाडीला स्पीड जबरदस्त होतं मित्रांनो. त्या बी गाडीने तसंच केलं. मुळशीच्या मैदानात वादळ आणि बकासूरचा गट तर चांगला पास केला मित्रांनो. सेमीला तर असली लढत झाली मित्रांनो. सेमीला कितीतरी विठ्ठल नाना ड्रायव्हर गाडी वडत होते जोरात, तरी मित्रांनो गाडी थांबत नव्हती. आणि फायनल तर मित्रांनो कडनच गाडी होती. मित्रांनो, नेमकं काय होतंय हे जरा मोहित शेट अभ्यास केला पाहिजे. आपल्यावर कुठला बैल, आपला कुठला बैल फाटी नाही सोडला पाहिजे, असा बैल त्यांनी टाकला पाहिजे. का तर दोन चार ठिकाणी आपला बकासूरला गुलाल आहे, फायनलमध्ये आहे, पण एक नंबर नाही मित्रांनो. लवकरच आपला सर्वांचा लाडका बकासूर एक नंबर करणार मित्रांनो. लवकरच तुम्हाला दिसणार आहे मित्रांनो. सगळ्यांचा लाडका, आपल्या महाराष्ट्राचा लाडका म्हणजे सगळ्यांचा गळ्यातला तायत म्हणला तरी मित्रांनो बकासूर लवकरात लवकर एक नंबर करणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आत्ता सगळ्यात सगळे आत्ता कमबॅक ज्यांनी ज्यांनी बैलाची कमबॅक केल्यात मित्रांनो, पिस्टन असू देल किंवा 81 रायफल, शंभू आणि मित्रांनो वादळ, मित्रांनो यांनी कमबॅक पुन्हा एकदा केले, यांनी पुन्हा एकदा गती धरल्या. आपल्या मित्रांनो भारत मैदानात दिसत नाही किंवा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या मैदान यांची काही काही अडचणीमुळे मित्रांनो आपल्या ही दोन बैलं दिसना झाल्यात मित्रांनो. आणि लवकरच ती दोन्ही बैल आपल्या मैदानात एकत्र पळताना दिसणार आहे मित्रांनो. महिब्याला जरा आपल्या अडचणी होत्या, त्या महिब्याला आता कमबॅक धरला मित्रांनो. पण मित्रांनो एवढी बी गती महिब्यानं धरलेली नाही. पण मित्रांनो काही क्षणात बकासूर आणि महिब्याची गाडी पळताना दिसेल. मेन मुद्दा म्हणजे मित्रांनो सगळ्यात टॉपची गाडी म्हणजे मथुर आणि बकासूर लवकर तुम्हाला पळताना दिसणार आहे मित्रांनो.
मित्रांनो, अड्डं भरपूर होत्यात, बैलगाडी शर्ती भरपूर होत्यात, पण एवढे पण गाड्या जमत नाहीत मित्रांनो. एवढं मोठं मोठं बक्षीस असून बी गाड्या जमत नाही, का तर रोज मैदान आहे ते मित्रांनो. का तर लय लांबची माणसं, जी लांबची मोठं मैदानात त्या लांबची माणसं येत नाहीत. काही काही ठिकाणी बघितलं, कोण नाशिकची बैल आलेली फलटणमध्ये, लांब लांबचे बैल आले, कोण काल दुपार निघालं, काल पहाटच निघालेलं. मित्रांनो, कसं म्हणता, बैलासनी मी आराम भेटला पाहिजे मित्रांनो. त्या हिशोबात मित्रांनो सगळी बैल मालकं येतात, नोंदणी करतात. शेवटी नशिबाचं फळ आहे मित्रांनो. पण सगळ्यांची बैल चांगली पळतात मित्रांनो. अशी तुम्ही पळवत राहा. लय बैलाचे त्रास दिवसांना गॅप ठेवून पळवा मित्रांनो. आणि लवकरच आपला लाडका सगळ्यांचा बकासूर मित्रांनो एक नंबर करताना दिसणार आहे. मित्रांनो, मला व्हिडिओ कसा दिसला वाटला, आपल्या चॅनल लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.